सिटी कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती समोर आली आहे. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पीडित महिलेच्या तक्रारीवरून सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा क्रमांक ब्याण्णव छेद दोन हजार सव्वीस नोंदवण्यात आलाय. सदर गुन्हा भारतीय न्यायसंहिता अंतर्गत कलम सत्याहत्तर, पंच्याहत्तर एक, तीन, शहात्तर, चौसष्ट, तीन, पाच या अन्वये दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात एकूण चार आरोपी असून त्यापैकी दोघांना अटक करण्यात आली आहे. माननीय न्यायालयाने अटक केलेल्या आरोपींना दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. आणखी एका आरोपीस ताब्यात घेऊन अटकेची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान एका आरोपीची प्रकृती ठीक नसल्याने तो सध्या akola येथील सर्वोपचार रुग्णालयात उपचार घेत असून वैद्यकीय डिस्चार्जनंतर त्याची अटक करण्यात येणार आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन akola पोलीस दलातर्फे करण्यात आलंय.
सिटी कोतवाली या ठिकाणी अपराध क्रमांक ब्याण्णव अब्लिक दोन हजार सव्वीस जो बलात्काराचा गुन्हा आहे त्या संदर्भात दाखल झालेला आहे. गुन्ह्याचे फिर्यादी यांच्यासोबत गुन्ह्यातील आरोपी आहेत की ज्यामध्ये रहमान उर्फ मोहम्मद मुस्तफा, त्यानंतर चंदू राजू वानखडे, रहमान गॅरेजवाला आणि मोहम्मद इब्राहिम उर्फ बाबू मोहम्मद तस्लीम तेली यांनी फिर्यादीसोबत दोन हजार चोवीसपासून ते दोन हजार सव्वीसपर्यंत वारंवार जबरी संभोग केलेला आहे आणि त्याबाबत फिर्यादींनी पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर आम्ही सदरचा गुन्हा दाखल केला. त्यामध्ये एकूण चार आरोपी आहेत, त्यापैकी दोन आरोपींना आम्ही अरेस्ट केलेली आहे आणि दोन आरोपींचा पी सी आर घेण्याकामी तपास अधिकारी माननीय न्यायालयात जात आहेत आणि माननीय वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
Jan Abhiyan news Marathi Akola प्रतिनिधी एम जे गौरवे.